कडवणमध्ये एकशे एक्क्याऐंशी बोगस बांगलादेशी लाभार्थी किरीट सोमय्या यांनी घेतली कृषी अधिकारी व पोलिसांची भेट संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची केली मागणी नाशिक जिल्ह्यातील कडवणच्या भादवण गावात गावचे रहिवाशी नसणाऱ्या एकशे एक्क्याऐंशी बोगस मुस्लिम कुटुंबियांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ दिल्याप्रकरणी माजी खासदार व भाजप नेते किरीट सोमय्या यांनी घेतली कृषी अधिकारी कार्यालय व पोलिस ठाण्यास दिली भेट सदर लाभार्थी बांगलादेशी असल्याचा संशय व्यक्त केला जागरूक ग्रामस्थांमुळे हा गंभीर प्रकार समोर आला असून या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करून सखोल चौकशी करण्याची मागणी सोमय्या यांनी केली तहसीलदारांनीही गुन्हा दाखल करण्याचे मान्य केले विशेष म्हणजे एकशे एक्क्याऐंशी लोकांना पहिला हप्ता मिळाला मात्र त्याबाबत ओरड झाली हे एकशे एक्क्याऐंशी लोक कोण याचं जर संशोधन केलं तर यांचे बँक खाते हे बांगलादेशाच्या बॉर्डरवर गावातील असल्याचे प्रथम दर्शनी दिसतात त्यांची चौकशी सुरू होणार आहे यामधून मोठा घोटाळा समोर येण्याची शक्यता खासदार माजी खासदार किरीट सोमय्या यांनी व्यक्त केली साठी शरद आणि येण्याचा उद्देश हा आहे हे आता बाहेर आलं हे दुसरीकडे असेल तर माहीत नाही आहे माहीत नाही आहे पण असूही शकते ज्याचा जन्म प्रमाणपत्र घोटाळा बाहेर आला त्यावेळी माझ्याकडे तक्रार तर मालेगावची आली होती पण आता लक्षात आला की विधानसभा आचार आचारसंहिता प्रचाराचा दरम्यान दोन लाख लोकांनी बोगस अर्ज केले म्हणून इथून एवढा मोठा घोटाळा निघाला तर यात पण आता गुन्हा दाखल तर निश्चित होणार आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवस आपण पोलिसांना देऊ काय बाहेर येते पाहू आता यात इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी करायचं मान्य केलंय हे तक्रार मादी घेतात किंवा सरकारतर्फे म्हणजे तहसीलदार तो वेगळा मुद्दा आहे चौकशीत माझ्याकडची जे मला भीती वाटते ते सगळी सांगितलेली आहेत आता त्यांना बँक अकाउंट चेक करण्यासाठी तिथली मदत लागली म्हणून मी त्यांना हेही मान्य केले की के रिझर्व्ह बँक केंद्र सरकार सगळ्यांची मदत मिळून देऊ त्यात कोणी अधिकारी होता की नाही हे अकाउंट कसे उघडण्यात आले कुठून उघडण्यात आले एकाच वेळी उघडले गेले की काय हे सगळं चौकशीत यांना सायबर एक्सपर्टची पण मदत लागणार आम्ही देऊ साहेब देवळ्याचा बांगलादेशी महिला हवे राहत होती देवळ्याला त्याच्यात काय कारवाई केली त्याच्यात का अटक झालेली आरोपीला आज बांगलादेशची विषयावर आणि जे जन्म प्रमाणपत्र घोटाळा झालाय त्यासाठी चार वाजता मी नाशिक आईजीना भेटणार आहे त्यावेळी याकीन